नमस्कार. आज मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशी. आज दत्तात्रेयाच्या जन्माची कथा बघू. संत एकनाथांचा हा अभंग. तरी तिघे रूप असावे एवढे वरदान मज द्यावे, आणिक न लगे स्वभावे म्हणून भावे प्रार्थी तसे. मग देवत्रयाची मूर्ती कर कमळी झाली शीघ्रगती, दत्तात्रेय नामे ऐसी ख्याती तीही लोकांप्रती विशेष. सर्व देव समुदाय जाणा स्वर्ग भुवन पातले, येरीकडे दत्तात्रेय मूर्ती बालरूपे अनुसुये प्रती. पुढे व्रतबंध झाले निश्चिती अभ्यासल्या सकळ कळा. भगवान दत्तात्रेयांचा जन्म हा सती अनुसयेच्या तपश्चर्येचे फळ आहे. प्रथम तिने केलेल्या पतीच्या सेवेमुळे ती त्रिभुवनातील सर्वश्रेष्ठ पतिव्रता मानली गेली. शंकर पत्नी पार्वती, विष्णू पत्नी लक्ष्मी आणि ब्रह्मदेव पत्नी सावित्री या तिघीही गर्विष्ठ बायका होत्या. त्यांना सकळ पतिव्रता माझी पूर्ण अनुसुया जाण पतिव्रता असं कळल्यावर त्या प्रथम हसल्या आणि म्हणाल्या, आम्हा तिघींवरती त्रिभुवनी श्रेष्ठ कोणी असेना. तेथे नारद उपस्थित होते. त्यांना विचारले तेव्हा प्रथम पार्वतीला ते म्हणाले की अनुसुया अत्री पत्नी तुम्हा तिघींहुनी पतिव्रता, तिचे सामर्थ्य इतके थोर आहे की तिची बरोबरी त्रिभुवनात कोणी करू शकणार नाही. एका मागून एक करीत तिघींनाही नारदांनी हेच ऐकवले. सावित्री म्हणाली, बघायला गेले तर जिचा जन्मच आमच्या कृपेने झालाय तिची आमच्याशी कसली बरं बरोबरी. टिटवी काय समुद्रापती शोखू रोखू शके? टिटवीची काय शक्ती आहे म्हणून ती समुद्राला प्यायला निघाली आहे. तिघींनी वेगवेगळ्या वेळेला जरी विचारले तरी नारदांनी तिघींना एकच उपाय सांगितला, तो हा की तुम्ही तुमच्या पतींना अत्री ऋषींच्या घरी पाठवा आणि अनुसयेने काही विचारणा केली तर तिला नग्न होऊन आम्हाला भोजन दे अशी मागणी करावी. मग तिची चांगलीच पंचायत होईल. अतिथींचा अपमान केल्याचे तिचे सत्व कमी होईल आणि तुम्हा तिघींपेक्षा श्रेष्ठ राहणार नाही. <clears throat> Bhavani, Lakshmi, Savitri या तिघींनी आपल्या पतींना अनुसयेचे सत्व कमी करण्यासाठी अत्री ऋषींच्या घरी पाठवले.
लगेच तिघे गेले, वाहने दूर ठेवली आणि भर दुपारी आश्रमात आले. अत्री ऋषींनी तिघांची पूजा केली. येण्याचे कारण विचारले तेव्हा आम्हास येणे अनुसुया दर्शन असं म्हटल्यावर पतीने अनुसुयेला त्रिदेवांच्याकडे पाठवले. तेव्हा ते तिघे म्हणाले की सर्व पतिव्रतांमध्ये तू श्रेष्ठ आहेस, तर आम्ही जे मागतो ते दे. तिच्याकडून शपथ पण घेतली. ती म्हणाली, खरे तर त्रिभुवनात देण्याचे काम तुम्ही करता, जे मिळाले आहे ते तुम्ही दिलेले आहे, तर माझ्याकडे का बरं दान मागताय? तेव्हा देव म्हणती होवनी नग्न, आम्हासी घालावे भोजन. अनुसुयेने थोडाही विचार न करता अवश्य असं म्हटलं. तिघांच्या मस्तकी हात ठेवला तेव्हा एकदम ते तिघे तान्ही बाळं झाले. मग नग्न होऊन तिने तिघांनाही स्तनपान करायला दिले, पाळण्यात घातले आणि नंतर अंगावर वस्त्र घातले. बाळांना दूध पाजल्यावर भोजन दिल्यासारखंच झालं. तिघांचे तिने कोडकौतुक केले. भक्ती, ज्ञान, वैराग्य असलेल्या अनुसुयेमुळे तीनही देव आळीपाळीने तिच्या मांडीवर राहू लागले. तेव्हा उमा, रमा, सावित्री या तिघींना नारदांनी काय झालं हे निवेदलं. तेव्हा तिघींना अनुसयेला शरण जावंच लागलं. त्यांचा अभिमान, धैर्य गळाल्याचे पाहिल्यावर अनुसुयेला सुद्धा दया आली आणि तिघी तिघांच्याही मस्तकी परत स्पर्श करून तिघांचे स्वरूप जैसे होती तैशा केल्या तिन्ही मूर्ती. तीन देवांनी प्रसन्न होऊन तिला वर देऊन तिघांच्या अंश रूपाचे वरदान दिले. देवत्रयांची मूर्ती एकदम पुढे आली. तिलाच दत्तात्रय म्हणून तीनही लोकांमध्ये पूजतात. सर्व देव तिथे येऊन त्यांनी पुष्पवृष्टी केली. तीन देव आणि देवी परतले. बालरूपात अनुसयेजवळ दत्तात्रय मात्र राहिले. पुढे योग्य वेळी उपनयन होऊन त्याने सर्व विद्यांचा अभ्यास केला. गुरुदेव दत्तांची ही अशी जन्मकथा. गुरुदेव दत्त. श्री एकनाथ महाराज म्हणतात, श्री गुरुकृपे दत्त ओळखला, हृदय डोलाऱ्यावरी बैसविला. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.